कारण ज्याला एकही दुर्गुण नाही ज्या व्यक्तीमध्ये, ती व्यक्ती म्हणजे संत झाली. बरोबर? लोकांनी तुम्हाला संत म्हटलं तुम्ही संत बनत नाही, कोणीच बनत नाही. संताची महत्वाचं एक लक्षण म्हणजे काय, की संताला कसलीही आशा नसते, इच्छा नसते, अपेक्षा नसते आणि कसली भीती नसते. स्वतःला प्रश्न विचारायचा, मला कसली आशा अपेक्षा नाही आहे का, काही इच्छा नाही आहे का? आहेत. ज्या अर्थी ह्या इच्छा मला आहेत, आशा आहेत आणि अपेक्षा आहेत, त्या अर्थी मी संत झालेली किंवा संत झालेला नाही. म्हणजे मी सामान्य माणूस आहे, तर माझ्यामध्ये नक्कीच कमीत कमी 10-15 ते वाईट गुणधर्म आहेतच. मग लगेच बोले, हो माझ्यात 10-15 आहेत, पण माझ्या नवऱ्यामध्ये 1500 आहेत. त्याला काय अर्थ नाही. आयुष्यामध्ये ह्या तुलनेत अर्थ नाही. जमवून घ्यायला शिका. खूप ताकद असते जमवून घेण्यामध्ये, समजावून घेण्यामध्ये. भावाभावांनी समजून घ्यायला पाहिजे, बहिणी बहिणींनी समजून घ्यायला पाहिजे, पण आम्ही समजूनच घेत नाही. तुम्हाला बाबू समजून किती घ्यायचं, काय मर्यादा आहे की नाही, मीच फक्त समजून का घ्यायचं? प्रत्येकाचं हेच म्हणणं असतं. हेच वाक्य मी नवऱ्याकडून पण ऐकतो आणि बायकोकडून पण ऐकतो. बायको म्हणते नवरा मीच का म्हणून त्याला समजून घ्यायचं, तो का समजून घेत नाही. आणि तिथे नवराही माझ्या समोर उभा राहून सांगत असतो, बाबू मीच का म्हणून समजून घ्यायचं, ही का समजून घेत नाही. आता खरं कोण? दोघंही खोटे आणि दोघंही खरे असतात. आणि प्रत्येकाचं लिमिट वेगळं असतो हे दोघांनाही माहिती नसतं. तुम्हाला जे वाटतं की ह्याची प्रायोरिटी ही आहे, ती असेल तसं नाही ना. तुम्ही का स्वतःची मतं लादत राहता दुसऱ्यावरती? दोघांचं एक नवीन मत का तयार होऊ शकत नाही? संवाद साधणं म्हणजे दुसऱ्याला समजून घेणं. मी परक्या लोकांना समजून घ्या म्हणत नाही आहे, आपले जे आहेत त्यांना समजून घ्यायला शिका. आपल्या माणसाला समजून घ्यायला शिका लहान सहान गोष्टीमध्ये. आणि त्यासाठी महत्त्वाची गोष्ट असून दे की पहिल्यांदा दुसऱ्याला काही त्रास असेल आपल्या घरामधल्या व्यक्तीला, तर तुमच्या मनात खरी खरी सहानभूती असू दे. आणि सहानभूती तुम्हाला दाखवता आली पाहिजे. मात्र उगीच एवढी सहानभूती दाखवायची नाही, तो माणूस आखरी बिचारा जो ताड उभा होता तो असा वाकून चालायला लागेल, असे घाबरवायचं. परंतु दुसऱ्याबद्दल आपल्या मनात अनुकंपा आहे, प्रेम आहे, कारुण्य आहे, हे एक्सप्रेस पण करायला शिका. हा संवादाचाच एकप्रकार आहे.